पंढरीत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे वाटप. पंढरपूर प्रतिनिधी. आषाढी वारीनिमित्त राज्यभरातील भाविक शेकडो मैल संतांच्या पालखीसोबत पायी चालत पंढरपुरात दाखल होत असतात. या आलेल्या भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन पंढरपूर येथील सरगम चौक एच डी एफ सी बँकेसमोर सलग तीन दिवस महाप्रसादाचे आयोजन करण्यात येणार आहे. या महाप्रसादाचा हजारो भाविक लाभ घेत आहेत. आषाढी एकादशी दिवशी सदर महाप्रसाद वाटप केंद्रास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट द्यावी याबाबत त्यांना निमंत्रण देण्यात आले असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या महाप्रसादाचे आयोजन शिवाजी भोसले, युवराज क्षीरसागर, सौ मीनाक्षीताई करंडे यांच्या वतीने करण्यात आले आहे. महाप्रसाद कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देणार भेट. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरात येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन पंढरपूर येथे करण्यात आले आहे. या महाप्रसाद कार्यक्रमास थेट देण्याची विनंती आयोजकांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केल्याने आषाढी एकादशी दिवशी मुख्यमंत्री या महाप्रसाद कार्यक्रमास भेट देणार आहेत.
आमच्याकडे संपूर्ण महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम हा सगळा पांडुरंग कृपेनेच होत आहे, कारण गेली तीन वर्ष झाला हा आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम करतो आणि करताना एवढा आनंद मिळतो की सगळी ऊर्जा पांडुरंगच देतोय आम्हाला. पांडुरंग आणि रुक्मिणीच्या आशीर्वादाने एवढं छान आहे ना, एवढी आमच्यावर कृपा आहे की सगळ्या गोष्टी अगदी सहजरित्या होतात. त्यामुळे खूप आनंद वाटतो आज तुम्हाला सांगण्यासाठी.
किती चालणार आणि
तीन दिवस आजपासून चालू आहे, पंधरा, सोळा, सतरा.
आणि काय काय मेनू त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये आहे शिरा, जिरा राईस, चपाती, अशा प्रकारे भाजी, वेगवेगळ्या प्रकारचे तीन दिवस वेगवेगळे मेनू आहे आणि दिवसभर चालणार आहे, सकाळी दहा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत.
काय भावना काय नाही?
भावना काय नाही, म्हणजे पांडुरंगाची, म्हणजे पांडुरंगाच्या वारकऱ्यांची सेवा म्हणजे सगळे पूर्ण आनंदच वाटतोय ना आम्हाला ह्याच्यामध्ये. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानली जाते ना, त्यामुळे आम्ही हे करतो.
राम शिरसाट, राहणार अम, संभाजीनगर.
महाप्रसाद आज घेतलाय काय?
महाप्रसाद घेतला फक्त.
काय वाटतं तुम्हाला?
अ, चांगलं वाटतं.
सुविधा कशी वाटते?
अ, चवीला चांगला आहे, टेस्ट आहे.
टेस्ट आहे.
हा.
काय तुम्हाला तुम्हाला काय वाटलं पण?
चांगली चांगली सेवा करायला लावली इथे. हा, विठ विठ्ठल रुक्मिणी अ, म- महाप्रसाद आले, पण चांगली सेवा करायला लावली त्यांनी. प्रसादाची स्थिती चांगली आहे. हा, मला अति आनंद वाटला आहे.
आपलं जेवण झाल्यानंतर.